आणि हे काय आहे?
हा.
काय ते?
काय ते? साप.
काय साप नाही आहे ते.
सांगून द्यायचं.
सांगून द्यायचं आहे. चला, राधिका पण झालेलं आहे की सांगण्यासाठी तयार. नेमकेच आता आपलं पार्सल आलेलं आहे.
आणलं का?
हा बघ ग. आता हे पूर्ण वाटून द्यायची आहे आम्हाला, है ना?
हो. छान आहे ते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
नमस्कार घेतलेला आईचं. आणि काय करताय?
भाजी निसू राहिली ना, भाजी पालक.
पालक.
हो.
पालक नुसतं चालू आहे. इकडे ठसका झालेला आहे. काय केलेलं आहे पण ठसका वेचतो.
शेपूची भाजी. भाजी केली ना शेपूची.
शेपूची. तर असं इकडे शेपूची भाजी केलेली आहे.
कोणी डाळीत पण करतात. डाळ भिजायला टाकत.
कोणत्या डाळीत नाही?
मुगाच्या डाळीत.
मुंगाच्या डाळीत. आणि हे फ्राय करून चालू आहे भात
फ्राय करते.
सकाळी नाश्त्याला. आणि भाजी काय केली? दोन दोन भाजी केल्या.
हो.
हे काय बरबटी चवळी म्हणतात.
बरोबर. हम्म.
आणि इकडे पोळ्या पण हे केलेल्या आहे. आणखी इकडे चालूच आहे भाजीपाला वगैरे. आणि इकडे मिरच्या पण दिसत आपल्या व्हिडिओमध्ये, कारण सध्या स्वस्त झालेलं आहे. आणि हे काय आहे?
हा.
काय ते?
काय ते? साप.
काय साप नाही आहे ते.
बापरे, किती भेली मी.
काय असं आहे, फक्त विण्यासाठी दाखवलं मी, फ्रीजमधून काढून आणलं.
बाई, ही अशी गंमत असते का?
मग फ्रीजमधून काढून आणली आणि त्याला दाखवलं फक्त.
ओ खरंच कसं? खरंच काय दिसू राहिलं ते? खरंच साप दिसू राहिला.
अरे ते काय आहे?
साप दिसू राहिला तो खरं.
बल्लम काकडी आहे ना.
बल्लम काकडी आहे.
बाई पा, किती कॉमेडी करते.
याची कसं पाहिलं पण फ्रीजमधून काढली आणि लगेच टाकली. मी आता पाहू किचनमध्ये इथलं काय असतं तर.
<laughs>
तर अशा मित्रांनो, हे बघा काकडी कशी वाटते तरी.
सापच दिसू राहिला तो.
सापच वाटते
मग अशी मस्करी नसते करत. किती भेलती मी.
खरंच.
मग
तर अशा नवीन आता आलेल्या आहे मार्केटमध्ये, उन्हाळ्याच्या येतात, चालू होतात. आमच्या इकडे बल्लम काकड्या म्हणतात, काही इकडे वेगवेगळे नाव आहे. कमेंटमध्ये सांगा काय म्हणतात तर त्याला. कुकडं?
बाळापूर बाळापूर तालुक्यात.
हां, अकोला साईड
हा.
बस्तर सध्या.
कोण सांगितले तुम्हाला ते आणायचे? मी तर त्यांना काय केलं, बाजारातून आणले ते चुपचाप ठेवून दिले. मला माहिती नाही मी.
तसाच असतं ते. आता कसं ठेवलेलं होतं मी एका साईडला,
काय पण.
पण काल माहिती आहे का म्हणू किती भिल त्याला,
हां. हो ना, किती म्हणजे सापासारखंच दिसते ना.
जवळच ये नाही ते म्हणू, कारण लहान मुलांना जास्त पाहिलं नसते ना.
मग वेगळंच दिसत आहे ना ते सापासारखं. हां.
तसं दाखवलं मी,
हं.
दाखवल्यावरती असं दूरच पाहिले, घरातच नाही आले डायरेक्ट. मला भेव लागते, मला भेव लागते करत.
मग सापासून
लहान मुलाला खूप भेव लागते ते. तर तू लहान नाही म्हणा, तुला समजलं असेल तर ते उशिरा समजलं.
अरे पण ते गेलं का गेलं काय सांगता येते.
पण हो ना.
कारण डोक्यातनी काही विषय नसते,
हं.
तसं आहे. पण मला सांग, तुला माहिती आहे का नाही?
काय?
काय माहिती आहे का? पाय गं,
<chuckles> काय कशात?
तुला माहिती आहे का?
माहिती आहे ना.
माहिती आहे.
हं.
तिला माहिती आहे म्हणते, तुला माहीत नाही खरंच. काय माहिती आहे का पण?
आपल्या हां.
रोहिणीची डिलिव्हरी झाली म्हणून का? डिलिव्हरी झाली पण काय झालं काय नाही ते काही माहीतच नाही अजून.
हां. मलाही नेमकं माहिती नाही.
डिलिव्हरी झाली म्हणून माहीत आहे, 4 दिवस झाले.
हो ना.
किती दिवस झाले आज?
चार चार का पाच.
आणि 4 दिवसानंतर सांगत आहे आपण डिलिव्हरी झाले म्हणून आपल्या व्हिडिओमध्ये.
हो, मग आपल्याला माहीतच नाही ना. झाले म्हणून माहीत आहे, पण काय झालं ते माहीत नाही नक्की अजून.
आणि हे बाय काय झालं तर माहीत नाही, पण सांगितलं पण नाही आपल्याला. ॲक्च्युली फोन
नाही ना.
हो ना.
नाही आला, त्याला वाटलं की बा यायचं लगेच चालू होऊन जाईल व्हिडिओ किंवा काही सांगतील आपलं, म्हणजे समजा त्याला कसं आपापलं हे असते म्हणा.
फोन पण नाही आला. हां, हां. व्हिडिओ.
पण ॲक्च्युली आईला पण माहीत नव्हतं
हो, बरोबर.
नाही.
डिलिव्हरी झाली का नाही, चालूच होतं त्याचं. दवाखान्यात नेलं, कधी म्हणतात घरी आहे, त्याला फोन लावला कोण म्हणतात बाहेर गावी आहे,
हा
हं.
हा
असंच चालू होतं. म्हणजे नुसतं हळूहळू.
हा.
पण फायनल नंतर माहीतच पडलं 2 दिवसानंतर.
हो.
म्हणजे
फोनही बंद करून ठेवले, फोन बिन नाही द्यायचे,
म्हणजे शक्यतो नेमकं माहिती नाही आम्हाला.
हां,
काहीच नाही.
माहिती पण नाही अजून पण.
म्हणजे 2 दिवस म्हटलं मला पूर्ण दिवस गेला होता आमचा फोन लावलो फोन लावलो.
फोन बी बंद करून ठेवले.
हो.
फोन लावलो परेशानी.
हां, नेमके काय झालं काय नाही.
हो ना.
आणि डिलिव्हरी म्हणतात नॉर्मल झाली आहे ना,
हो.
हो.
चांगली झाली डिलिव्हरी.
नॉर्मल. हो.
म्हणजे आता कसं पाहणं एकाच दिवसात नेलं आणि दुसऱ्या दिवशी लगे बाळ घरी.
हो.
हो.
बाळ पण सुखरूप आहे म्हणता.
हरण येत असेल तिचं.
कॉल केलता. हं.
हां
हरण येत. हरण येत असलं तर लवकर होते.
काय
हरण येत म्हणते त्याले, लवकर डिलिव्हरी झाली तर.
काय म्हणतात ते आपल्याला नाही समजत.
हो ना.
तर फायनली आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आपण डिलिव्हरी झालेलं आहे म्हणून.
हो.
बऱ्याच जणांच्या व्हिडिओमध्ये कमेंट होती आपल्याला, तुम्हाला माहिती आहे का नाही, माहिती आहे का नाही.
पण तुम्ही काही आणलं का नाही मग?
हां
काही आणलं का नाही म्हटलं?
आणलं का नाही? का आणलं ना,
आणलं का?
बघ ना, आत्ताच आणलं ना.
हां.
घे.
द्यायच्या.
काढ ताटामध्ये. कसं सर्व झालं, पण शेवटी थोडंसं तरी बाळ झालं तर, डिलिव्हरी झालं तर गोड तोंड करायलाच पाहिजे. आणि तू कोण झालेली आता?
तेच तर मग. मावश, मामी.
<coughs> आत्या झाली की मामी झाली?
मामी.
काय बरं?
मामी नाही, आत्या आत्या.
आत्या.
आत्या झाली असं आहे.
<laughs>
मामाचा मुलगा असल्याच्यानं बहीण झालेली आहे, त्याच्यामुळे तू आत्या झालेली आहे.
हां हां आत्या. बरोबर आहे.
मावशी नाही ना.
नाही, मावशी कशी करते का बहीण आहे काय? मामाचा मुलगा, मामाच्या मुलाचं बाळ झालं म्हणजे काय झालं? आणखी प्रश्न इकडे चालूच राहणार आहे, कारण हा प्रश्नच लवकर सुटत नाही.
<laughs>
कोण झालं तुम्ही सांगा कमेंटमध्ये. हे म्हणता आई म्हणताय मावशी, पहिले तिने म्हटलं मामी, आणि मी म्हणताय आत्या.
आत्या नेमकं सांगा तुम्हीच कमेंट्स करून आम्हाला.
पण सर खरं तर आत्याच झालेले ते, कारण आपल्या व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये खूप वेळा झालेला असं.
आत्या. हो, पण आम्हाला नेमकं माहिती नाही काय झालेलं आहे काय नाही.
मग काही सांगितले का नाही तुला?
हो, सांगितलं ना मग, फोन लावला. सुखरूप झाली तेच चांगलं झालं. सुखरूप झाली नाही ते.
हा, सुखरूप झालं तेच चांगलं झालं.
हां, बरोबर आहे ना.
तुलाही माहिती आहे का नाही काही? पण
नाही ना, मला माहितीच नाही आहे.
माहितीच नाही.
नाही.
अरे मग आज काय खाणार तू? पेढा खाणार आहे की जिलेबी खाणार आहे का काजू कतली खाणार आहे?
विचार पडना मला. काजू कतली नाहीच आहे याच्यात. दोनच आहेत ना.
आणायचे ते राहिलं विसरून, कारण ते एका जणाला सांगितलं आणि त्यांना जिलेबी आणि पेढाच आणलं.
पेढा असन का जिलेबी असन?
मीच आणायला गेलो होतो, पण माझ्याच्यानं काही तिथं म्हणजे घेणं वगैरे नव्हतं झालं सकाळी, घाईमध्ये असलं तुम्ही दुसऱ्याला सांगितलं, त्यानं ते काजू कतली आणलीच नाही.
पण पेढा असन का जिलेबी असन मला.
अरे पण काय झालेलं आहे नेमके माहिती आहे का तुम्हाला? आपल्या रोहिणी ताईला, राम
पहिलं आई आई काय घेतात?
आपल्याला माहीतच नाही.
भैयाला काय झालेलं आहे?
पेढा का जिलेबी? <laughs>
पेढा खाणार आहे का जिलेबी खाणार आहे?
नक्की काय घेऊ आता?
पेढा.
पेढा घेतलेला आहे.
<laughs>
आणि तू?
मी कन्फ्युजन वाटत
जिलेबी.
जिलेबी. तुम्हाला
पण खरं तर आज आपल्याला आई सांगणार आहे नेमके बाळ काय झालेलं आहे, मुलगा झाला की मुलगी झाली.
ते माहीतच नाही ना अजून काय झालं तर. मला वाटतं मुलगा झाला असं.
याच्यावरून समजून घ्या तुम्हाला काय म्हणजे आईनं पेढा घेतला आणि मी जिलेबी घेतली, म्हणजे आम्हाला माहिती नाही काय झालं तर.
हा. अरे पण आपले तर मित्रांनो, हा सकाळचा शूट वेगळा होता आणि आता संध्याकाळचा शूट घेत आहे.
इथंच कन्फ्युजन वाटत आहे.
तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे काय नेमके तर कारण बऱ्याच दिवसात चालू होतं, 3-4 दिवसापासून नेमकं मुलगा झाला की मुलगा झाली, म्हणजे मुलगी झाली असं चालू होतं. तर आज सांगणार आहे. आईचा नमस्कार पुन्हा एकदा घेऊ आपण.
नमस्कार.
आणि बरेच जण आपल्या व्हिडिओमध्ये आज आलेले आहेत, तर सर्वांची ओळख करून देणार आहे. तर इकडं वहिनी पण आहेत. नमस्कार.
नमस्कार.
देऊ.
तर अनिता वहिनी आहे, सर्वात मोठ्या वहिनी आहेत हे. आपल्या व्हिडिओमध्ये यांची ओळख करून द्यायची राहिली होती.
येता येते इले.
हो.
आणखी बऱ्याच वेळा आलेले आहे आपल्या व्हिडिओमध्ये ते, खूप वेळ आलेले आहे.
हो, आलेत ना.
लय खेळतात.
आणि इकडे देऊ.
देऊ, काय पाहिजे तुला?
जिलेबी.
<laughs>
जिलेबी पाहिजे. तर असं आहे, सर्व चालू आहे. कोणी जिलेबी मागत आहे, कोणी पेढा मागत आहे. आणखी आई पण आलेली इकडं,
कोणी पार्टी मागते.
पार्टी पण मागतात काही. आणि काकू पण आहे इकडं.
हे आई.
आणि आज बरेच जण आले आहेत, सर्वजण आलेले आहे. आणि मनू आतापर्यंत होती, पण आत्ताच गेलेले आहे, तिची मम्मी आली होती तर.
हो. की सर्वजण वाट पाहत होते की रोहिणी ताईला मुलगा झाला का मुलगी झाली.
तर मग आज सांगायचं,
सांगून द्यायचं.
सांगून द्यायचं आहे. चला, इकडे राधिका पण झालेले आहे की सांगण्यासाठी तयार. आणि आईला विचारतो पुन्हा एकदा सांगायचं,
सांगून द्या.
कारण सकाळी तेच चालू होतं, सांगायचं की नाही सांगायचं.
पण पोरगं लागत नाही.
चला.
हो.
याले दोन पोरीच आहेत, मोठ्याले याले तरी पोरगं व्हायला.
अच्छा,
होईन बिचारे, असं थोडी आहे.
सांगू देणार आहे.
<coughs> तर ताईला झालेली आहे मुलगी. तर आम्ही जिलेबी आणलेली आहे. एवढीशी जिलेबी कोण आणली?
नाही येऊ राहिलं ना.
तर हे सध्याचं जे काय म्हणतात सॅम्पल आहे, मागची जिलेबी येऊ राहिली, तर ते दिसणारच आपल्या व्हिडिओमध्ये पण दिसणार आहे.
अच्छा, हां हां, हे काय जिलेबी.
तर राधिका तिकडे मुलगी झाली त्याबद्दल गोड तोंड करत आहे.
जिलेबी हे की देऊ जिलेबी. घ्या.
आणि तू या तोंडात घाल.
शेवटी तेच चालू होतं, मुलगा झाला की मुलगी झाली.
तुझ्या तोंडात आणि मी घालतो.
तर मुलगी झालेली आहे.
तर फायनली डिक्लेअर झालेला नाही मुलगी झाली म्हणून.
छान झालं. तसं काही नसते मुलगा आणि मुलीचं, पण आजच्या काळामध्ये मुलगी समोर आहे.
जलेबी वाटली पण कमी आहे.
हो.
तर नेमकेच आता आपलं पार्सल आलेलं आहे.
आणलं का?
हा बघ, आता हे पूर्ण वाटून द्यायची आहे आम्हाला, है ना.
हो, छान आहे जिलेबी.
आणि एकदम आणलेले, कारण ते कसं थोडंसं सॅम्पल वगैरे आणलं, पण आता हे ताजी आणलेलं सर्व फ्रेशमध्ये आहे ना.
हो. हे वाटून दे, वाटून देतो तुला.
तर आता हे वाटायची आहे. आणि काय म्हणतो ते आणखी,
कशाबद्दल?
बरंच राहिलं होतं, शेवटी झालं ते चांगलंच झालं.
चांगलंच.
तर हेच व्हिडिओमध्ये सांगायचं आजच्या की नेमकी डिक्लेअर झालेलं आहे आज की मुलगी झालेली आहे म्हणून, आणि सर्वजण जिलेबी खाणार आहे आता.
हो.
तर हा व्हिडिओ इथं संपत आलेला आहे मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.